बघून बघून पैसे वसूल. आरामात जा, आरामात वसूल करा पूर्ण. एन्जॉय करा रूट सगळा. चिअरिंग टीमला तुम्ही चिअर करायचं. All the best.
किती वेळ राहिलाय? 6:29:13, अजून आहे time.
ABG Satara Hill Half Marathon powered by Balaji तरफ से सभी रनर्स को बहुत बहुत शुभकामनाएं. I hope you will enjoy your run and you will give your best while enjoying the route of beautiful Satara.
Ladies and gentlemen, main dignitary on the flag off stand is Honorable Member of Parliament Shriman Chhatrapati Shri udayanrajeBhosale and other dignitaries of our partners and associates. We are going to flag off in just a few seconds. Stand by.
Be ready. Don't hurry, please don't hurry.
Okay, ladies and gentlemen, Powered by Balaji Royal Kitchen Store. Look at the beautiful run. Follow your pacers. Look at the beautiful, beautiful country, the wonderful scenery, because you here at the most iconic
Enjoy your race. Have a safe race, injury-free run.
We've got 19 pace setters. Please choose your timing. Run with the pace setter. Enjoy the run. Leave it to the pace setters to set the pace. Do your best and enjoy the beautiful ambience, the weather, the route.
पिछले बहुत सारे महीनों से आपने इस रन की तैयारी की है and today it's the day to fulfill your dream. Have a safe run, have a happy run, have an injury-free run. Enjoy the beauty of Satara.
Okay, Satara, India, you're looking absolutely fabulous out there. You are looking charged with energy. Come on, let's raise a cheer. Come on, you're fabulous out there. Make some noise, whistle, enjoy the run. You are a fighter and you inspire all of us.
Warriors kingdom. This was the place the NS Warriors used, who are today's modern day warriors.
अहम अहम योद्धा की का कंसेप्ट लेकर आज का रन करना है. एक योद्धा की तरह हमें आज का Satara hill half marathon complete करके फिनिशर लेवल के लिए वापस आना है. Wish you all the best.
ग्राउंडवर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीयुत समीर शेख, साताऱ्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती udayanrajeBhosale या मान्यवरांचं खूप मनापासून स्वागत.
13 वर्षापूर्वी किंबहुना त्याच्या अगोदर माझं आवडतं ठिकाण कास होतं. नेहमी घाटाईच्या मंदिरात जात असताना असंच आम्ही आणि माझा मित्र शेखर घोरपडे आम्ही असं बसलो होतो आणि म्हणलं समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Good morning everyone. Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, JGG sponsored and powered by Malas. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे. And commentary team, I am Doctor Adish Patil.
And I am Vikas Joshi.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ मंदिरचा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगद्यात आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढा मोठ्या प्रमाणावरती म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
Exactly.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
Half marathon ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track. कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, व्यसन का शौक कुत्ते की मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल आहे.
मी कालच विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे म्हणजे खास करून आपली कासची सातारची की ही डोंगरावरची मॅरेथॉन आहे आणि बाकीच्या तर काय
तो आपली मॅरेथॉनचा track will start from police parade ground. सुरुवात करतात 100 मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, एक तो पोहई नाका.
फ्लॅट सरफेसवरती असतात आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं.
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो त्यावेळेस आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथून आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असतं, शक्ती तर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठे. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं आणि आणखी परत एक वळून घेतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पाहिलं जाईल दिसत आहेत. पहिला रनर
जवळजवळ येवलेश्वर घाटापर्यंत.
प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा आहे.
समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ॲक्च्युली चॅलेंजेस जसं मी सांगत होतो.
Amazing energy, amazing color,
Water, medical help, support teams are there, cheerleaders are there, our volunteers are there. So you need not worry anything throughout the route. You will truly enjoy the scenic route of Satara. Have a very, very happy run. Guide करेंगे, आपको मोटिवेट करेंगे. You can follow them. हमारा फाइनल कट ऑफ टाइम है 4 घंटे का. Our race will finish exactly at 10:30. If you come after 10:30, unfortunately the medal.
अरे पळाली. हे घे फोटो घे सर.
चला चला, लास्ट 3 किलोमीटर. एवढे आहे ते.
Okay, fantastic. We now going to welcome the Hill Conquerors. The Hill Conquerors are coming in
Right now, Nikita ma'am, well done. Fantastic job. Well done, Ramesh Mane. Well done, Sunil.
Today's theme is Aham Yodhasmi and you all are the real Yodhas. JBG Satara Hill Half Marathon powered by Malas 2024. Welcome all of you. You are the hill conquerors and you have conquered one of the toughest marathons.
नमस्कार, मी कृष्णा सोनमळे. मी प्रॉपर सातारचाच आहे. मी याआधी 17 वर्ष आर्मीची देशसेवा केलेली आहे. नंतर मी आता सध्या पोलीसमध्ये आहे. मला पळायची आवड ही आर्मीत असल्यापासूनचीच आहे. त्याच्यामुळे मी पहिल्यापासून रनिंग क्षेत्रात, सायकलिंग, स्विमिंग तिन्ही क्षेत्रात चांगला आहे आणि यावर्षीचा अनुभव खूप छान होता. हे आमचे आदर्श आहेत Sudhir Pawar sir. Welcome sir. तुम्ही ते त्यांचा थोडासा अनुभव शेअर करतो.
अतिशय एकदम छान झाले मॅरेथॉन. रूट सपोर्ट एकदम बेस्ट होता. रूट ही अतिशय सीनिक आहे. माझी ही 9वी सातारा हिल मॅरेथॉन आहे. जस्ट आम्ही कॉम्रेड्स मॅरेथॉन पूर्ण करून आलेलो आहे. आमचे चॅम्पियन कृष्णा सोनबळे सर 1 तास 30 मिनिटात येणार आहे. त्यांनी 2 तासाला पेसिंग केलं. खूप त्यांनी पेशन्स ठेवलेला आहे आणि अतिशय छान पेसिंग करून त्यांनी सगळ्यांना हिल चॅम्पियन मेडल मिळवून दिलेलं आहे. 3 cheer for Satarkar. Hip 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 hip.
Thank you for the compliment, sir. Me Anil Chougule from the Baroda, Gujarat. Actually hi me Satarkar, but brought and born from Gujarat. ही माझं थर्ड सातारा आहे आणि या बारीनं सागर सरांना, कृष्णा सरनं चांगला सपोर्ट दिला, त्यामुळं या बारीनं माझा गोल्ड नक्की आले. तो thank you for this, Krishna sir, thank you very much.
Hello, मी नितीन करंजकर, कामोठे, नवी मुंबईमधून आलेलो आहे. मी सेकंड टाइममध्ये सब 2 मध्ये आलेलो आहे. Very nice arrangement, Satara management, top management. Okay.
2 घंटे के अंदर.
किया ना, 2 ही घंटे का. You so much Satara hill marathon. और मैं 7 साल से मैं रनिंग कर रहा हूँ. मैं अगर 2006 से लेके आज तक हमने 18 साल मेरा रनिंग जीवन निकाला है और मैं इंटरनेशनल खिलाड़ी हूँ. सातारा का जैसा जब रनिंग करते तो जो अभी आने वाला जो ओलंपिक के लिए ये ऐसा जो रनिंग होता है, तो जो अपना 42 किलोमीटर जो रनिंग होता है उसके लिए बहुत अच्छा बेनिफिट मिलता है. और हमारा जो देसी गांव का जो रनर है, जो अभी इंडिया में जो होने वाला ओलंपिक में रनिंग में तो नहीं कर सकते, लेकिन दूसरा जो खिलाड़ी लोग है, आपका जैसे जो लोग है, उनके साथ आकर हमारा जो रनर है, अभी जो 14-15 साल का जो रनर अभी 10 साल बचा है, उनका जैसे लोग अपना ओलंपिक के लिए अपने खुद का देश में अपने खुद का मेडल लाना, ये एक गवर्नमेंट है अपना, एक रिलायंस फाउंडेशन भी अपना सब मिलकर ओलंपिक का यहाँ पे तैयारी हो रही है 10 साल में. उनके लिए जो कोई भी खिलाड़ी हो, A to Z खिलाड़ी हो, उसमें से हर एक इसमें विभाग में मेडल लाना चाहिए और हमारे जैसे रनर है उनको देखकर आगे बढ़ना चाहिए. अभी मेरा उम्र 47 है, फिर भी मैंने 1 घंटा 44 में मिला के जो इधर एक 17 में 3 मेडल मिलता है, ये हर साल हम लेके जाता है और विनर में भी हमारा फोर्थ पोजीशन तक आता है. तो लास्ट ईयर 1 मिली सेकंड के लिए गया था और इंटरनेशनल लेवल में मैंने ट्रैक एंड फील्ड का गोल्ड मेडलिस्ट हूँ. वर्ल्ड मास्टर गेम एक साथ 7 कंट्री के साथ मैं रह चुकी है, मास्टर गेम है. उसके बाद टाटा मुंबई मैराथन, दिल्ली मैराथन, हर एक संडे को हम रनिंग करते हैं. लेकिन इस साल हमने बहुत भाग्यशाली है कि मैंने 24 घंटे पहले यहाँ पे आया है. और कभी भी मैं जब बिग कलेक्शन दूसरा करता है, जैसे 3 बजे मुंबई से आता हूँ कोई भी व्हीकल पकड़ के, जैसे रनिंग होते हम सीधा निकल जाता है. और ये पहला बार मैंने इतना रेस्ट करके फिर हम रनिंग किया, लेकिन टाइमिंग इम्प्रूव नहीं हुआ है. बहुत बधाई बधाई आपको भी टीम और पूरा जो सातारा हिल जो भी किया है, जो फिनिशिंग किया, जो गोल्ड लिया, सिल्वर लिया, ब्रॉन्ज मेडल लिया, उनके लिए हमारा मुम्बा देवी का तरफ से, सातारा का तरफ से, पूरे इंडिया का तरफ से और जो आने वाले ओलंपिक में आपका जैसे जो रनर के लिए मोटिवेट करना आपका काम है. हमारा जैसा रनर लोग को उनको मोटिवेट करके रनिंग कराना, कोई स्पोर्ट्स में आगे बढ़ाना हमारा काम है. यह हमारा छोटा सा बड़ा रनर है, इनकी जो नाम है.
मी केशव सुसलादे, मी सुद्धा इंटरनॅशनल, मैं ठाणा कलवासी. मैं यहाँ अभी छठा साल है मेरा. हर साल मैं चैंपियन रहता इधर.
और मैं इंटरनेशनल एथलेटिक्स का है। 2020 में श्रीलंका में मैं 5 किलोमीटर में ब्रॉन्ज मेडल में लाया है और अपने नेशनल गेम में मैं एक गोल्ड मेडलिस्ट है। ऐसे मैं 200 के ऊपर मैराथन कर रहा है आज तक। Thank you very much.
मी मूळचा महाराष्ट्राचा आहे आणि सध्या मी छत्तीसगड राज्यामध्ये मी IAS मध्ये जॉईन झालो आहे आणि मी नेहमी या मॅरेथॉन विषयी ऐकत होतो आणि आज मला एक चान्स मिळाला की मी आज याच्यात पार्टिसिपेट करू शकलो. I must say की it is one of the well organize आणि खूप छान इव्हेंट होती आणि या पूर्ण इव्हेंटमध्ये ऑर्गनायझर्सनी सगळ्यांची पूर्ण काळजी घेतली होती, मेडिकलपासनं आणि इव्हन रूटपासनं, क्लिनलीनेस आणि हिल साठी एक छान मेसेज यांनी या पूर्ण मॅरेथॉन मार्फत दिला आहे.
तर साधारण 8,000 स्पर्धकांनी नोंदणी केली होती. त्या 8,000 स्पर्धकांनी ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि सर्वांनी साताऱ्याच्या निसर्गसंपन्न स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे. अतिशय जास्त उत्साह सातारकरांनी चेअरिंगमध्ये आणि रनर्सनी या रूटवर दाखवलेला आहे. मी आयोजकांतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की या स्पर्धेला आपण असा उदंड प्रतिसाद दिलात आणि अशाच प्रतिसादाची पुढच्या वर्षीसाठी अपेक्षा करतो.
नमस्कार, मी आदिती घोरपडे. मी सगळ्यांचे आभार मानते. आज 8,000 लोकांनी भाग घेतलेला आहे. खूप उत्साहात आजची रेस पार पडली आहे. त्याबद्दल मी पूर्ण सातारकरांचे खूप आभार मानते. त्यांनी खूप छान चेअरिंग केली आणि खूप छान सपोर्ट केला आम्हाला. आणि मी साताराचे प्रतिनिधी, ब्युरोक्रॅट्स, पोलीस आणि सगळे मीडियावाले, सगळ्या रनर्सच्या खूप खूप आभार मानते. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज खूप माहोल झालेला आहे. आणि अशी आशा करते की नेक्स्ट टाइम पण असंच सगळे हेल्प करतील आम्हाला आणि खूप खूप लोक भाग घेतील. Thank you.
च्या वतीनं आम्ही परमनंट मेडिकल पार्टनर म्हणून गेले कित्येक वर्ष काम पाहतोय. आजच्या याच्यामध्ये बरेच वेळा इंजुरीज येतात, टॅकिकार्डिया होतो, पेशंट ब्रेथलेस होतात, अस्थमा एक्झॅसर्बेशन होतं. याच्यासाठी ज्या काय फॅसिलिटी अवेलेबल करायला पाहिजे त्या सगळ्या फॅसिलिटी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत. आणि कुठलीही इमर्जन्सी होऊ नये आणि झाल्यास त्याला तात्काळ सेवा मिळावी अशा पद्धतीने सगळी मॅनेजमेंट आम्ही केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू. प्रतिभा हॉस्पिटल नेहमीच सहकार्याची भूमिका घेतं आणि अशा पद्धतीने आम्ही हे सगळं काम पाहतो आहे. तर धन्यवाद आम्हाला संधी दिल्याबद्दल.
आजच्या इव्हेंटमध्ये असे
किती पेशंट किंवा असे कुणाला त्रास झाला वगैरे?
आता 10 आले पेशंट, 10 पैकी दोघ जण रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट सारखं म्हणजे पडले होते, त्याला ॲब्रेजन इंजुरी आणि काही मसल इंजुरी झालेले आहेत. अदरवाईज मेजर इमर्जन्सीज काय नाही आलेले आणि होऊ नये. मग हे छातीत दुखलेला पण पेशंट आला होता चेस्ट पेनचा, पण समोर त्याला पल्स रेट वाढला होता, त्यामुळे ते छातीत दुखत होतं. अदरवाईज त्याला काय मायोकार्डियल इंजुरी वगैरे असं काय जाणवलं नाही.
असं धरला म्हणजे नाही नाही, लॉंग धर, लॉंग. थोडा वर पकडा रे.
नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ साबळे. इथं प्रतिभा हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हार्ट लिमिटेड जे हॉस्पिटल आहे ते या सातारा हिल मॅरेथॉनचं गेले कित्येक वर्ष मेडिकल पार्टनर म्हणून आम्ही काम पाहतो. तर इथं मी, माझ्यासोबत आमची सगळी पूर्ण टीम, डॉक्टर संजय साठे हे चीफ इंटेन्सिव्हिस्ट, डॉक्टर अंशुमन गायकवाड हे फिजिशियन, डॉक्टर बरकडे हे ऑर्थोपेडिक सर्जन, त्याचबरोबर आमचे बरेचसे रेसिडेंट डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ, नर्सेस, सगळे वॉर्ड बॉईज, अशी मोठी टीम आमची कित्येक वर्षापासून इथं आम्ही मेडिकल पार्टनर म्हणून काम पाहतो. इथे येणाऱ्या प्रत्येक इमर्जन्सी हँडल करण्यासाठी ज्या काही फॅसिलिटीज लागतात त्या सगळ्या फॅसिलिटीज आम्ही या टेंटमध्ये अवेलेबल केलेल्या असतात. अगदी छोट्या छोट्या इंजुरीपासून फ्रॅक्चर्स असू देत किंवा काही मोठी काही असेल की हेड इंजुरीसारख्या डोक्याला मार लागलेला असणे किंवा एखाद्याला हार्टचे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे इथे आम्ही टॅकल करत असतो. अगदी हार्ट अटॅकपासून ठोके जेव्हा वाढतात किंवा काही या पद्धतीचे जे आजार आहेत हे सगळे आम्ही इथं टेंटमध्ये टॅकल करत असतो आणि कुठलीही कॅज्युअलिटी, कुठलाही गंभीर काही होऊ नये यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याचबरोबर आमचे कार्डियाक ॲम्ब्युलन्स आणि सगळ्या या गोष्टी इथं सज्ज असतात. ऑन रूट पण बऱ्याचशा आमच्या ॲम्ब्युलन्स असतात. काही इव्हेंच्युअल एखादी घटना घडली तर लगेच इकडे किंवा हॉस्पिटलला आम्ही त्या गोष्टी टॅकल करत असतो.
नमस्कार, मैं Gaurav Jajodia, director Jai Balaji group of industries. आज हम लोग जय बालाजी सतारा हाफ हिल मैराथन के रन में हैं और ये उत्साह रनर्स का देख के बहुत ही अच्छा लग रहा है. रूट is beautiful और रनर्स के फीडबैक बहुत अच्छे आ रहे हैं. सबने बहुत एंजॉय किया है और medals are really very attractive, बहुत पसंद आ रहे हैं. And I would wish कि each and every corner of India, from each and every corner of India, people should come next year also and be a part of this race. And I wish all the runners very, very all the best and congratulations to all the winners. And we look forward to host this run next year also. Thank you.
Bronze medal winner, our third prize winner in the 30 to 34 age group category for women, Chandra Smita.
Chandrasmita is second runner-up in age category 13 to 34 female.
And she gets a gift hamper from Malas.
Her bib number is 30809. Open category male winners are here. They have achieved the Satara Hill. They have conquered the Satara Hills in an amazing timing. I congratulate all three of them and I
May I invite Mr. Gaurav Jajodia? Mr. Gaurav Jajodia to kindly.
request all dignitaries on stage, please, please come upon to honor them. First, we will announce the second runner-up. The second runner-up owner open category male is Prathamesh Paramkar. I request DSO, District Sports Officer Nitin Taralkar ji, to honor the second runner-up of. I request Prathamesh Paramkar, I request Nitin Taralkar sir to honor the second runner-up open category male.
Mr. Nitin Taralkar is the District Sports Officer, Satara.
Hearty congratulations. You have done a great job, superb achievement.
He will get a gift hamper from Malas.
The first runner-up is,
And he'll get another gift hamper from Food Strong. And he will get a gift check of a prize money of 20,000 rupees.
give him a big hand, he deserves it. The first runner-up is Anant Gaukar, and I request Mr. Harish Patne, Chairman of Accreditation Department. Now prize घेत आहेत.
He gets a trophy, a gift hamper from Malas, a gift hamper from Food Strong, and he gets cash prize. He gets a cash check of 30,000 rupees as prize money.
Congratulations! And now we are announcing the name of winner of the JBG Satara Hill Half Marathon powered by 2024 Open category male. And the winner is Mr. Uttam Patil. Give him a big hand. I request Gaurav Jajodia sir, representing JBG Group, who is our title sponsor, to honor Mr. Uttam. We are giving him a trophy, winning trophy, and our powered by partners, Malas, are giving him gift hamper. Food Strong is giving him gift hamper, and he is also receiving a cash prize of 50,000 rupees.
50,000 rupees. Ladies and gentlemen, 50,000 rupees.
Such a big achievement. Winner of Satara Hill Half Marathon, JBG Satara Hill Half Marathon, powered by Malas 2024, the 13th edition.
So, can we have a group picture with you all winners?
What a grand success.
Her timing 1 hour 31 minutes and 40 seconds. She gets a trophy. She gets gift hampers from Malas and Food Strong. And she gets a cash prize of 20,000 rupees.
The first runner-up open category female is Sakshi Chadiyal, bib number 20808, and she has completed this race in 1 hour 31 minutes 26 seconds. And I request Asian Paints family member Vinita Chokshi ji, who is present in us, to honor the first runner-up of the female open category. And I am very happy to announce that Vinita ji, who belongs to Asian Paints family, she has also run today's Hill Marathon and she has also conquered the Satara Hills. So a runner honoring a runner, and that too from such a big family, Asian Paints. We are so happy and proud and obliged to have you along with us. Congratulations, winners. And now,
Sakshi gets a trophy, gift hampers from Mala and Food Strong, and a cash prize of 30,000 rupees.
congratulations, winners. And the most exciting declaration, open category female winner, the first prize goes to Tejaswini Lankane. Give her a big hand. And I request Hussein Malaji from Mala's Group Panchgani to honor the open category female winner, Miss Tejaswini. Tejaswini, bib number 23803. She has completed the run in 1 hour 26 minutes and 18 seconds. What a remarkable achievement, what a super achievement.
Hussain Malaji from Mala's Group Panchgani is honoring the winner of open category female. Mala's Group is our powered by partner. Congratulations to all the winners.
And Tejaswini gets a cash prize of 50,000 rupees.
मागे ना मोबाईल जरा.
Wonderful achievement, great, great stamina. They are all warriors and we are proud of them.
Her bib number is 34804 and her timing is 1 hour 40 minutes 6.
A trophy and gift hamper from Mala and Food Strong. Thank you, sir. I request Mr. Gaurav Jajodia, Director, JPG Group, to kindly present the trophy and the gifts to our winner, who is Sonali Desai. This is the 30 to 34 category women. A trophy and gifts from Mala's and Food Strong, and they get gift checks of 15,000 and 10,000. We've already presented the third winner.